मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आहे मी माझ्या घरच्या शेतामध्ये आणि आपण जे हे पाहत आहात हे संपूर्ण बारा एकर माझ्या शेतातली सावी एकशे अकरा नावाची तूर आहे, स्वसंशोधित अशी ही तूर आहे. त्याच्यानंतर ही जी लागवड केलेली आहे ही आहे बेडवर एस आर टी तंत्रज्ञानावर आधारित. दादा चंद्रशेखर भडसावळे त्यांनी जे ही एस आर टी पद्धत डेव्हलप केलेली आहे त्यांच्यानुसारच इथे हा शेती करण्याचा माझा प्रयत्न आहे. गेले तीन चार वर्ष झाले शेतीमध्ये पाहून राहिलो, वाहीचा खर्च खूप होऊन राहिला आणि ह्या सगळ्या गोष्टी, मजुरीचा खर्च खूप, सगळं ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून हे तूर पीक निवडलं आणि एस आर टी पद्धतीनं, म्हणजे याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये वाही केलीच नाही. मागच्या वर्षी जे बेड केलेले होते त्याच बेडवर हे तुरीची लागवड आहे. आता जर पाहतो म्हटलं, मी जे उभा आहे इथे ह्या बेडवर मागच्या वर्षी तूर लागवड केलेली होती आणि ह्या बाजूच्या बेडवर सोयाबीन होती, इकडे पण सोयाबीन होती. साडेतीन फुटाचे बेड आहे, म्हणजे सात फुटामध्ये हे तूर आली होती आणि इकडे सोयाबीन होती. आता ह्या दोन्ही सोयाबीनच्या जागेवर तूर लागवड झालेली आहे, मधातला बेड हा रिकामा आहे. मंडळी, मागच्या वर्षी जी माझी तूर होती या स्टेजला, आज धनत्रयोदशीचा दिवस आहे, दिवाळीला सुरुवात झालेली आहे. आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या पिरियडला तूर ही लहान होती, कारण नवीन नवीन बेड केले होते आणि त्याच्यावरती तूर तेवढी डेव्हलप झाली नव्हती. परंतु मागच्या वर्षीचं पीक निघाल्यानंतर इथे वाही अजिबात केली नाही, ना इथे नांगरणी केली, नाही इथे पंजे मारले, नाही रोटावेटर मारलं. फक्त हे जर जाता येता बेड आपले थोडेसे खचखुच होऊन जाते, तर हे बेड जे सोयाबीनचे थोडेसे खचले होते, मागच्या वर्षी हे बेड सेंटरमध्ये होते फवारणी करताना वगैरे, तर याच्यावर फक्त बेड मेकर मारून घेतला. पुढच्या वर्षी जेव्हा लागवड करील त्यावेळेस ह्या बेडलासुद्धा रोट जे बेड मेकर आहे ते इथून काढून चालवून घ्यायचं, त्याच्यामुळे हा बेड चांगला लागवडीसाठी तयार झाला होईल. बाजूच्या बेडला काहीच करायचं नाही. मंडळी, आता ही जी तूर आहे अतिशय सुंदर अशी तूर डेव्हलप झालेली आहे. सात फुटाचं अंतर आता काही दिवसामध्ये मिळतील, फुटवे पण बरेच आलेले आहे आणि तेजदार पीक आहे. आता ह्या व्हिडिओ काढण्यामागचा जो माझा उद्देश आहे तो म्हणजे तुरीला पाणी कधी आणि केव्हा द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे आणि खताचं नियोजन कसं करायला पाहिजे. थोडक्यात मंडळी, आता तुरीला ह्या पिरियडला ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी खत फेकूनच पाणी द्यायचं आहे. खत याच्यासाठी द्यायचं आहे की सुरुवातीला आपण जून महिन्यामध्ये तूर लागवड करतो त्यावेळेस खत देतो, त्याच्यानंतर आता या पिरियडला आपल्याला खत द्यायचं आहे, कारण ते खत आतापर्यंत टिकलेलं नाही. आणि आज जर पाहतो म्हटलं तर ऑक्टोबर महिन्याची अठरा तारीख आहे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या शेवट म्हणजे तीन महिन्यापर्यंत ह्या पिकाला जे अन्नद्रव्य पाहिजे आहे, जे खतं पाहिजे आहे ते खतं जर आपण दिलं तर तुरीचं उत्पादन हे सव्वाईनं दीडीनं सुद्धा जास्त उत्पादन येऊ शकते. आणि जर याला खत नाही मिळालं तर काय होतं की मग खालून शेवरा असा भरत येतो आणि वरचा शेवरा हा बार असा करपल्यासारखा होतो. इथंच माहिती मी मंडळी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांसाठी तुरीच्या उत्पादनासाठी एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे. मंडळी, खतं देताना आता कोणत्या खताची निवड करायला पाहिजे हा प्रश्न आपल्याला पडला असेल तर रासायनिक खताची निवड करताना ज्याच्यामध्ये नत्र कमी आहे आणि कॉम्प्लेक्स खत आपल्याला द्यायचं आहे ते म्हणजे आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा यापैकी कोणतेही खत आपल्याला रासायनिक खत द्यायचं आहे. बरं, देताना बऱ्याच ठिकाणी वेळेस काय होतं की झाडाजवळ आपण खत टाकतो, तसं करायचं नाही. एक प्रश्न आपल्या डोक्यात आला असेल, तूर बेडवर आहे, मग बेडवर आता खत कसं द्यायचं? म्हणजे बेडवर खत देऊन काही फायदा नाही, कारण हे सात फुटाचं अंतर आहे, याचं सेंटर साडेतीन फूट आहे. त्या साडेतीन फुटामध्ये जर आज इथं खोदतो म्हटलं किंवा प-, पाणी लावतो म्हटलं, पाईप सोडतो म्हटलं, तिथं मुळ्या उघड्या पडते, जसे की थोड्या वेळापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या मुळ्या दाखवलेल्या आहे. त्याच्यामुळं मी जे इथं खत दिलेलं आहे ते आठ दिवस अगोदर आठ एकवीस एकवीस जे खत आहे ते एकरी एक बॅग टोकन यंत्राच्या साह्याने ह्या नालीमधून असं खत देऊन दिलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी दिलं. पाणी दिल्यामुळं आता तूर हे ताजीतवानी झालेलं आहे आणि त्याला खत पण भेटून राहिलेलं आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला ते खताची व्यवस्थापन करायचं आहे यावेळेस. दुसरी गोष्ट, पाणी यावेळेस होऊन जाते. आता तूर शौर्यावर एकट दुकट सुटते. दहा बारा पंधरा दिवसाच्या वीस दिवसाच्या काळामध्ये तुरीला आपण खत देऊन पाणी द्यायचं आहे. एक वेळचा तूर फुलावर सुटली की पाणी दिल्यानंतर फायदा होत नाही, तूर हे डिस्टर्ब होते. आता हे पहिलं पाणी या पिरियडला झालं मंडळी. दुसरं पाणी मग कधी द्यायचं, तर दुसरं पाणी द्यायचं आहे आपल्याला ज्या वेळेस तूर हे चलपावर सुटते, साठ ते सत्तर टक्के फूल दबल्या जाते, शेंगामध्ये रूपांतर होते चलपामध्ये, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पाणी द्यायचं आहे दाणे भरण्यासाठी. आता मग काही शेतकऱ्यांचे प्रश्न येते की साहेब फुलावर पाणी द्यायचं की नाही द्यायचं? तर मंडळी, फुलावर पाणी द्यायचं की नाही द्यायचं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मोठा प्रश्न आहे. बरेचदा या पाणी फुलावर देऊ नये या निर्णयामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं उत्पादन तुरीचं कमी पण आलेलं आहे. आता मंडळी एक लक्षात घ्या, पिकाला जेव्हा आवश्यकता असते, जेव्हा पीक पाणी मागते त्यावेळेस आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे जसं आता ही भारी जमीन आहे, इथे मी एक वेळा पाणी दिलं, याच्यानंतर शेवटचं जे पाणी आहे ते फुल दबल्यानं सत साठ सत्तर टक्के फुल दबल्यानंतर मी तुरीला पाणी देईन, दाणे चांगले भरतील. परंतु मंडळी, भारी जमीन सर्व शेतकऱ्यांची नसते. बऱ्याच शेतकऱ्यांची शेती चुनखडीची असते, बऱ्याच शेतकऱ्यांची शेती मुरमाड असते, बऱ्याच शेतकऱ्यांची शेती हे उथळ असते, लवकर पाणी मागते. त्यावेळेस मात्र मंडळी फूल असो किंवा कोणतीही अवस्था असो, पीक आपल्यासोबत बोलते, मला पाणी पाहिजे, मला तहान लागली, त्यावेळेसच ह्या तुरीला पाणी द्यायचं आहे. तिथं मात्र अजिबात विचार करू नये की तूर फुलावर आहे की कशी आहे. बिलकुल त्यावेळेस जर पाणी दिलं तुम्ही तर त्या फुलाचं सेटिंग चांगलं होतील, शेंगा चांगल्या येतील आणि चांगले दाणे भरतील. म्हणून मंडळी हे जे दोन पाणी महत्त्वाचे आहे आणि ज्या शेतकऱ्यांना फुलावर तूर असताना जर पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर त्याही वेळेस आपल्याला पाणी देता येते. नाहीतर असं जर आपण मनाशी ठरवलं की तूर फुलावर आहे, तूर खूप पाणी मागून राहिली, पण लोकं म्हणतात की तू फुलावर पाणी दिल्यानं नुकसान होते, तर त्यावेळेस मात्र अजिबात ऐकू नका, आपल्याच मनाचं करा. पीक जेव्हा पाणी मागते, जेव्हा सुकावल्यासारखं दिसते तेव्हा आपण पाणी द्यायचं, हा एक तुरीचा नियम नेहमी आपल्या डोक्यामध्ये ठेवा.
म्हणजे झालं हे पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन. आता इथून म्हणतात ना की हत्ती गेला शेपूट राहिला. जूनमध्ये लागवड केली, आज ऑक्टोबर महिना आलेला आहे, तीन महिने आता तूर पिकाचे राहिलेले आहे. आणि हे तीन महिने म्हणतात ना की जागते रहो रात्र वैऱ्याची आहे, अशासारखं आता इथून खरी काळजी तूर पिकाची आपल्याला घ्यायची आहे. आता ती कोणती? नंबर एक, आता ही तूर शवरा अवस्थेत आता आठ दहा दिवसामध्ये सुटेल. तर ह्या शवरा अवस्थेमध्ये आप सध्या जर पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक हा बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला दिसत आहे. जसं आता इथं दोन दिवस झाले फवारणी केली, त्याच्यामुळं पाणी गुंडाळणाऱ्या अळीचा तेवढा प्रादुर्भाव इथं दिसत नाही. तर मंडळी याच्यामध्ये हे बघा, आता हे अळी मरून गेलेली आहे, काळी आलेली आहे. तर मंडळी ह्या सध्याच्या पिरियडला तुरीवर पानं गुंडाळणाऱ्या अळीसाठी आपल्याला फवारणी करायची आहे. बऱ्याच शेतामध्ये जर पाहतो म्हटलं यावर्षी तर दरवर्षीच्या तुलनेत मंडळी पाने गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक हा जास्त प्रमाणात आहे. त्याच्यासाठी आपल्याला क्लोरोसायफर चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये अधिक सोबत त्याच्या इमामॅक्टिन दहा ते बारा ग्रॅम आपल्याला घ्यावंच लागेल. हे कॉम्बिनेशन तेव्हाच कुठं पाणी गुंडाळणारी जी अळी आहे फ्रूट बोरर ती जातील, नाहीतर आपण जर म्हटलं, कारण माझ्या पाहण्यात आलं क्लोरोसायफर एकटं मारल्यानंतर पाणी गुंडाळणाऱ्या अळीचं तेवढं नियंत्रण झालंच नाही, कारण दिवसेंदिवस प्रतिकारशक्ती हे प्रत्येक प्राणीमात्रामध्ये वाढत राहते, असं त्या अळीमध्ये पण वाढत राहते. म्हणून आता हे दोन कॉम्बिनेशन आपल्याला घेऊन पाणी गुंडाळणाऱ्या अळीचं नियंत्रण करायचं आहे. दुसरी गोष्ट, आता ही शवरा अवस्था आहे, त्याच्यासाठी बारा एकसष्ट झिरो हे खत घ्यायचं आहे. त्याच्यामुळे शवऱ्याची ही जी काडी आहे शवऱ्याची हे मजबूत बनेल. काडी जर मजबूत बनली तर याला शेंगासुद्धा चांगल्या येतील आणि भरतीलसुद्धा चांगल्या. तर ही झाली मंडळी एक फवारणी. दुसरी फवारणी जी आहे ते आता ही एक फवारणी झाल्यानंतर जवळजवळ पंधरा वीस दिवसानंतर याला चांगला शेवरा येतील त्यावेळेस आपल्याला घ्यायची आहे. त्यावेळेस अळीसाठी इमामॅक्टिनच अधिक क्लोरोसायफर घ्यायचं आहे, कारण पाणी गुंडाळणारी अळी ही बऱ्यापैकी राहील पुढे असा अंदाज दिसून राहिलेला आहे. म्हणून क्लोरोसायफर अधिक इमामॅक्टिन सोबत त्याच्यामध्ये मात्र बुरशीनाशक घ्यायचं. आता बुरशीनाशक घ्यायचं म्हटल्यानंतर अँटीबायोटिक बुरशीनाशक जसं व्हॅलिडामायसिन आहे, स्टेप्टोसायक्लिन आहे, अशासारखं बुरशीनाशक किंवा वारिक्स आहे किंवा एक थायपोनेट मिथाईल आहे किंवा वालेक्स्ट्रा आहे, अशासारखं कोणतंही एक चांगलं बुरशीनाशक घ्या. कोनाझोल आहे, असे हे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे आहे. पण मात्र बुरशीनाशक चांगलं घ्या, कारण बऱ्याचशा जुन्या बुरशीनाशकामध्ये आता दम राहिलेला नाही, कारण त्याचीसुद्धा बुरशीनाशक बुरशीची सुद्धा प्रतिकारशक्ती हे वाढत चाललेली आहे. आणि तूर पिका पिकामध्ये जर इथून पुढे जर खरं गमक असेल तर बुरशीनाशक, पाण्याचं व्यवस्थापन आणि खताचं व्यवस्थापन. तर मंडळी तो एक दुसरी फवारणी झाल्यानंतर तिथून जवळजवळ पंधरा वीस दिवसानंतर मला असं वाटते नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये खूप तूर अशी भरपूर फुलावर सुटेल आणि जेव्हा भरगच्च पन्नास टक्के जेव्हा तूर फुलावर सुटते त्यावेळेस बाहेरचं नेटिव्ह म्हणून बुरशीनाशक येतं, त्याची आपण निवड करू शकता. अळीसाठी इमामॅक्टिन घ्या किंवा आपल्याला जे वाटते ते घ्या, परंतु बुरशीनाशकामध्ये नेटिव्हो किंवा प्रायक्झर याच्यापैकी एक घ्या. आणि त्याच्यानंतर पुन्हा जे दुसरी फवारणी आहे तिथून जवळजवळ शंभर टक्के फूल पकडल्यानंतर या दोनपैकी एक, पहिल्यांदा नेटिव्हो मग प्रायक्झर किंवा पहिले प्रायक्झर मग नेटिव्हो हे बुरशीनाशक आलटून पालटून घ्या. सोबत अळीसाठी इमामॅक्टिन आहेच किंवा दुसरं काय घ्यायचं ते घेऊ शकता. त्याच्यानंतर मंडळी हे बुरशीनाशक याच्यासाठी की इथून पुढे धुयारी पडणे चालू होऊन जाते. धुयारी हा तुरीचा दुश्मन आहे किंवा तूर फुलावर असताना जर पाऊस आला तेव्हासुद्धा तुरीचं नुकसान होते. म्हणून तूर पिकाची काळजी घेणं, बुरशीनाशक चांगले वापरणं ही काळाची गरज आहे, तरच तुरीचं उत्पादन आपण चांगलं घेऊ शकतो. भरपूर फुलावर असताना क्लोरोसायपर, गॅस पॉयझन कोणतंही वापरू नये, प्रोफेनो किंवा सायपर हे सुद्धा वापरू नये. तूर भरपूर फुलाच्या अगोदर किंवा तूरचं फुल दबल्यानंतरच त्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर शेवटची फ फवारणी तूर हे शेंगा पकडल्यानंतर फुल दबल्यानंतर क्लोरोसायपर अधिक इमामॅक्टिन अधिक सल्फर आणि झिरो झिरो पन्नास अशी हे शेवटची फवारणी करायची आहे. आता ह्या फवारणी करताना तुमच्या आवडीने तुम्हाला जे योग्य टॉनिक वाटते ते तुम्ही वापरू शकता. पिकाच्या पीक वाढ संजीवक आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, याचासुद्धा आपण वेळोवेळी वापर करू शकता. असं हे मंडळी तुरीचं इतंभूत असं नियोजन आहे. खताचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन आणि फवारणीचं व्यवस्थापन या तीन चार गोष्टी जर आपण व्यवस्थित केल्या तर पीक आता बरंचसं चांगलं आणि समाधानकारक तुम्हाला पिकेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की ह्या ज्या धुयारी पडते, आज जर पाहतो म्हटलं तर वातावरणामध्ये अशी बरीचशी धुयारी दिसून राहिलेली आहे. ह्या धुयारीमुळे पिकाचं खूप नुकसान होते, तर त्याच्यासाठी मी बुरशीनाशक तर तुम्हाला सांगितलंच आहे. पण दुसरी महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे जे काही आता सोयाबीनचं वगैरे कुटार आपल्याकडे असते तर ते कुटार संध्याकाळच्या वेळेस जास्त धुयार असेल तर दिवसासुद्धा, ज्याला धुनी लावणी आपण म्हणतो, जुन्या काळी जे संत महात्मा लोकांच्या काही काही अशा धुनी राहायच्या, कंटिन्यू रात्रंदिवस ते धुनी चालू राहायची, म्हणजे धुपट चालू राहायचा. अशासारखं आपल्याला ह्या शेतामध्ये सुद्धा जास्त धुयार जर असेल तर दिवस रात्र नाहीतर रोज रात्रीला सोयाबीनचं कुटार पेटवून द्यायचं. ते कसं पेटवायचं सांगतो. आता हा मधातला पॅच आहे, याच्यामध्ये पंधरा वीस फूट अंतरावर थोडं थोडं असं टाकत न्यायचं, जवळजवळ हितभर उंचीचं आणि एक दीड फूट रुंदीचं असा पट्टा पूर्ण असा टाकून घ्यायचा. त्याच्यावर हलकं असं पाणी मारायचं आणि एका साईडनं त्याला पेटवून द्यायचं. आणि पेटवल्यानंतर ते एकदम पेट घेत नाही, धुपट करत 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 ते पेटत राहते. संध्याकाळी दिवस बुडताना जेव्हा आपण घराकडे जातो सात सा साडेसहा सात वाजता, त्यावेळेस ते सोयाबीनचं कुटार पेटवून द्यायचं. रात्रभर त्याचा धुपट राहते. धुपट शेतात राहिल्यामुळं मंडळी हा लेअर पूर्ण असा बनून जातो आणि जे काही धुयारीमध्ये खराब केमिकल असते ते त्या धुपटाच्या सानिध्यात आल्यामुळं वरच्यावर नष्ट होऊन जाते, पानावर पडत नाही, पानाला इजा होत नाही, पिकावर बुरशी येत नाही.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की त्या पिरियडला अति थंडी असते आणि त्या थंडीमध्ये टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचं काम, कारण दिवसा गरमी संध्याकाळची थंडी, त्याच्यामुळेसुद्धा त्या तापमान चढाओढ एकदम कमी जास्त झालं तर त्याच्यातसुद्धा पिकाला मार बसतो. तर धुपट केल्यानं टेम्परेचरसुद्धा मेंटेन राहते आणि उबदारपणा ह्या शेतामध्ये राहते आणि तूर पिकते. अशा ह्या मंडळी छोट्या छोट्या गोष्टी आहे, ह्या जर आपण व्यवस्थित जर वेळेवर केल्या तर नक्कीच आपल्याला तूर पीक हे चांगल्या प्रमाणे पिकू शकते. तर मंडळी आशा करतो की हे जे माहिती मी आपणाला सांगितलेली आहे हे आपण स्वतः करा आणि आपले जे नातेवाईक आहे, मित्रमंडळी आहे त्या सगळ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवा, जेणेकरून यावर्षी मंडळी कपाशीचं पीक हातचं गेलेलं आहे, सोयाबीनचं पीक हातचं गेलेलं आहे, आता जी आपली आशा आहे ती आहे या तूर पिकावर. म्हणून मंडळी ह्या तूर पिकावर आतापासूनच बारकाईनं लक्ष द्या, जे काही छोटे खाचखळगे आहे ते जाणून घ्या आणि त्या पद्धतीनं या तूर पिकाचं नियोजन करा. पुन्हा एकदा या दिवाळीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आशा करतो की आपण सुद्धा खूप चांगलं तुरीचं व्यवस्थापन करून चांगलं उत्पादन घ्याल, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.